छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुकुंजातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या संकल्पनेतून निर्मित करण्यात आलेले रामकृष्ण हरी मानवता मंदिर म्हणजेच विदर्भातील दुसरे पंढरपूर असून येथील मानवता मंदिराच्या विकासासाठी शासनाच्या वतीनं सर्वतोपरी प्रयत्न केला जाईल, असं प्रतिपादन तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश वानखडे यांनी केलंय. ते गुरुकुंजातील रामकृष्ण हरी मानवता मंदिर येथे माघ शुद्ध दशमी महोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या समारोपीय कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उपस्थित श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्वाधिकारी लक्ष्मण गमे, प्रचार प्रमुख प्रकाश वाघ, आरती वानखडे, सरचिटणीस जनार्दन बोचे, आचार्य हरिभाऊ वेरुळकर, दामोदर पाटील, आरती वानखडे, प्रदीप गौरखेडे, राष्ट्रीय कीर्तनकार लक्ष्मणदास काळे, विलास साबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाची सुरुवात पहाटे पाच वाजता ब्रह्ममुहूर्तावर सामुदायिक ध्यानानं पूजन करून करण्यात आली. यावेळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीपासून ते मानवता मंदिर दासटेकडीपर्यंत भव्य पालखी व पदयात्रा काढण्यात आली होती, ज्यामध्ये शेकडो गुरुदेव भक्त सहभागी झाले होते. या दरम्यान सहभागी पालखी व दिंडीचे स्वागत करण्यात आले. या दरम्यान सात दिवसीय माघ शुद्ध दशमी महोत्सवाची राष्ट्रीय कीर्तनकार लक्ष्मणदास काळे महाराज यांच्या कीर्तनानं सांगता करण्यात आली आहे. गुरुकुंज मोझरीपासून काही अंतरावर असलेल्या रामकृष्ण हरी मानवता मंदिर दासटेकडी येथे दरवर्षी माघ शुद्ध दशमी महोत्सव हा त्या सात दिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यानिमित्त हजारो भाविक गुरुकुंजातील दासटेकडी परिसरामध्ये दाखल होत असतात. एकंदरीतच रामकृष्ण हरी मानवता मंदिर येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये यानिमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करून एक दिवसीय मोठी यात्रा भरवण्यात येते. माघ शुद्ध दशमी महोत्सवानिमित्त समारोपीय कार्यक्रमात गावागावातून येणाऱ्या पालखी व दिंडींचे या प्रसंगी मुख्य प्रवेशद्वाराजवळ स्वागत करण्यात आलेलं होतं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.